नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. nightyला किंवा कुर्तीला एक सिंपल नेक पॅटर्न बनवणं मी आज शिकवणार आहे. गळा रुंदी आता हा आहे जवळजवळ पन्नास छातीचा गाऊन, त्याच्यासाठी गळा रुंदी घेतली आहे मी तीन. गाऊन आहे त्याच्यामुळे तीन घ्या, सव्वा तीन घ्या, कस्टमरच्या चॉईसप्रमाणे कस्टमरचा बांधा बघून या गोष्टी डिसाईड करायच्या. कॅनव्हासवरती जी काही गळा रुंदी आहे त्याच्यामध्ये अधिक अर्धा हे मी उंचीला केलं आणि अधिक पाव हे मी रुंदीला केलं. असं करून कॅनव्हासवरती मी जसा नेक बनवतीये तसा आकार काढून घ्यायचा. नंतर अस्तर घ्यायचं, अस्तरावरती असं शिवून घ्यायचं. मी जी पद्धत दाखवतीये ती आम्ही टेलर ज्या पद्धतीनं करतो त्या पद्धतीनं आहे. ह्याच्यामुळं आपलं जे काम करायला इस्त्रीनं चिटकवायला वगैरे तुम्हाला जिथं अर्धा तास जाईल तेच काम तुमचं पाच मिनिटात होऊन जाईल. इस्त्री करण्यापेक्षा कापडावरती असं पाव इंचानं कापड कॅनव्हासला चिटकवून घ्यायचं. सेंटर काढायचा. मेन फॅब्रिक जे शोल्डर आहे त्याचा व्यवस्थित जुळवून सेंटर काढायचा. छटका मारला की सेंटर निघतो आणि तो आपल्याला दिसतो. आणि एक लाईन पूर्ण ड्रॉ करून मध्यभाग असा काढून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची बरोबर मध्यभागी आणि सेंटरवरती सेंटर ठेवायचा. ह्या पद्धतीनं जर तुम्ही नेक केलात तर गळा जर केलात तर तुमचा गळा हा बरोबर मध्यभागीच येईल. त्याच्यानंतर खाली आपल्याला एक पट्टी जॉईन करायची, एक फॅशन नेक पॅटर्न म्हणून. मग त्या त्या मापाची सुद्धा मी पट्टी ती एक जी रेष आहे ती मध्यभागी यावी याच्यासाठी एक लाईन मध्य काढून बरोबर जॉईन केली. ही पट्टी बनवली आहे, सिंपल बनवली आहे, त्याचासुद्धा मी मध्य काढून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, याला पायपिंग करायची आहे. ही पायपिंग करताना दोरा वगैरे काही मी वापरत नाही, तर त्याच्यासाठी दोन इंचाची बरोबर मी क्रॉसपट्टी काढून घेतली. क्रॉसपट्टी काढणं हे फार महत्त्वाचं आहे आणि कापड मी सॉफ्ट घेतलं आहे. तुम्ही इथं कोणतंही कापड वापरू शकाल, पण गाऊनला सॅटिन वापरलं किंवा देवी सिल्क वापरलं की शाईन छान येते आणि आपल्या आपले गाऊन उठावदार दिसतात याच्यासाठी. आणि सॅटिन रिझनेबल रेटमध्ये पण मिळतं, सत्तरला मीटर सॅटिन मिळतं. क्रॉस पट्ट्या काढल्यावर अशा प्रकारे ते जॉईंट करून घ्यावं. जॉईंट करण्याची पद्धत तुम्ही बघून घ्या.
मध्यावरती मी लेस लावली आहे आणि असं असं दुमडलं आहे, हे दाखवायला व्हिडिओत वेळ कमी पडतो, मग पुढचं नीट दाखवायला येत नाही, म्हणून ती पट्टी कशी बनवायची हे मी दाखवलं नाही. आता पाव पाव इंच फोल्ड करून बघा मी कसं घेतलंय, परत एकदा दाखवते. हे पद्धत नीट बघा, ह्याच्यामुळे तुम्हाला दोरा पायपिंग करण्यापेक्षा खूप सोप्या पद्धतीनं कुणीही बनवू शकेल अशा सगळ्या सोप्या सोप्या माझ्या ट्रिक मी तुम्हाला दाखवतीये. जवळून नीट झूम करून बघितलं तर तुम्हाला कळेल की कडेला एक फुगीर असा भाग मी तयार करते, जो दोरा पायपिंगला असतो ना तसाच, पण विदाऊट दोरा. ज्या नवीन शिकणाऱ्या बायका असतील त्यांनाही ही पायपिंग नक्कीच जमेल. आता हा जो भाग बघा तयार होतोय फुग फुगवटा, तोच म्हणजे आपला दोरा पायपिंग आहे. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक आत्ताच करा, नंतर तुम्ही बाहेर पडाल लाईक करायचं विसरून जाईल. आता हे बघा, हा जो आहे गोल फुगवटा तो फक्त वर ठेवायचा, अगदी किंचित, जशी पायपिंग असती ना नाजूक तसा. आणि राहिलेला आपण नेक तर बनवूनच घेतलाय, सॉरी आपण पट्टी बनवूनच घेतली आहे. ही पट्टी बनवायलाही मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच शिकवेन. ज्या बायकांना चुण्या नको असतात ना गाऊनला, त्यांच्यासाठी असा गाऊन बनवून द्यायचा. म्हणजे ही ही सिंपल सोबर छान दिसतात हे पॅटर्न. आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. ज्या कुणालाही शिवणकामाची तुमच्या फॅमिलीमध्ये आवड असेल त्यांच्यापर्यंत माझी व्हिडिओ नक्की शेअर करा. गाऊनचे क्लासेस मी सुरू केलेले आहेत. दर तीन दिवसातून एक व्हिडिओ ही गाऊनच्या फ्री क्लासेसची येईल आणि मधून मधून मी अशा व्हिडिओजमधूनही तुम्हाला शिकवत राहीन. तरी चॅनलवरती कंटिन्यू राहा. प्रत्येक व्हिडिओमधून साधं सोपं नवीन शिकणाऱ्या बायका सहज करू शकतील असं काहीतरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझ्याकडून गाऊन घ्यायचे असतील तर नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य एक शून्य सहाशे सहा हा माझा नंबर आहे. स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो देते, त्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. आता आपण जो मगाशी सेंटरला लाईन काढली ना, त्या लाईनवरती ह्या पट्टीचा बरोबर मध्य मी ठेवतीये. हा मध्य बरोबर पट्टीचा मध्य आणि ही लाईन ह्या दोन्हीचा मध्य काढून बरोबर मध्यावर मध्य जुळवून ही पट्टी ठेवायची. तुम्ही याला टाचण्या लावून घ्या. आम्हाला प्रॅक्टिस असते आणि मला टाचण्या लावायला वेळही नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवताना जे मी बनवते कस्टमरचं तसंच दाखवते, पण तुम्ही मात्र जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं टाचण्या लावून घ्या.
आता आपण ही पट्टी जॉईंट करून घेऊयात. ही पट्टी मी आधी जॉईंट का नाही केली याच्यामागचं कारण सांगते तुम्हाला. कारण काय होतं, आपल्याला पट्टी गळ्याच्या गळ्याच्या खाली किती पाहिजे हे बघायला लागतं. आपण जर आधीच पट्टी लावली तर कधीकधी पट्टी खूपच छोटी होती किंवा कधीकधी खूपच मोठी होती. पट्टी ही कमर कमर उंची जेवढी आपण धरतो ना, साधारण एक चौदा पंधरा एवढ्यापर्यंतच पाहिजे शोल्डरपासून. त्याच्यामुळं ही पट्टी मी आधी गळा जॉईंट करून घेते आणि नंतर मी ही पट्टी म्हणजे अंदाज येतो गळ्याच्या खाली किती इंच पाहिजे, कसं दिसतंय, म्हणून आधी असा नि थोडासा गळा जॉईंट करून घ्यायचा, नंतर पट्टी. आता जो मघाशी आपण नेक पॅटर्न केलाय त्याच्याही सेंटरला टीप मारून घ्यायची. तुम्ही इथं टाचण्या मोजून टाचण्याही लावू शकता, पण जर आपण असा सेंटर पॉईंट नीट काढला, सगळं मोजून दोन्हीकडचं अंतर मध्यभागी मध्यभागी घेतलं तर टाचण्या वगैरे लावायची गरज नाही. हे जे कोणीही बिहारी प्रोफेशनल टेलर असतात त्यांची ही पद्धत आहे आणि तीच पद्धत मी डायरेक्ट कस्टमरचं काम करताना तुम्हाला दाखवतीये. आता बरोबर जिथून आपण चॉकनं खुणा करून घेतल्यात तिथून मी टीप मारून घेतीये, पक्की शिलाई मारून घेतीये. आपण हे कॅनव्हास ठेवताना सरळ कापडावरती कॅनव्हासची ही सरळ बाजू ठेवलेली आहे, म्हणजे कॅनव्हासवर सरळ कापडावर ठेवलेलं आहे. आता कडेनं आधी बघून सगळं घ्यायचं, नक्की सेंटर आलाय का मोजून वगैरे आपण करतानाच घ्यायचं, तरी नंतर आता पाव इंच मार्जिन सोडलंय मी सगळीकडं कॅनव्हासला आणि कट करून घ्यायचं. कॅनव्हास आतलं फॅब्रिक हे सगळं कट करून घेतलं मी. साधे सोपे सोपे नेक दाखवत दाखवत मग आपण अवघड पॅटर्नकडं जाऊयात. तुमच्याकडं जर कापड असेल तर तुम्ही त्याच्यावरती ह्या नेकचं प्रॅक्टिस करू शकाल. सोमवारी किंवा मंगळवारी एकाच व्हिडिओमध्ये मी सगळे सगळ्या गाऊनची मापं एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ज्यामध्ये सगळ्या सगळ्या मापाचा मुंढा, शोल्डर, बॉडी उंची हे येणार आहे. तरी माझी प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला काही ना काहीतरी नॉलेज नक्कीच मिळेल. आतमध्ये घातलं छटके मारल्यावरती कॅनव्हासची जी अस्तराची पट्टी होती ती आत घातली, दाबटीप मारून घेतली आणि त्याच्याकडेनं परत एक टीप मारून घेतली. तर अशा रीतीनं आपला हा नेक पॅटर्न तयार झालेला आहे. कसा वाटला हा नेक पॅटर्न? ॲक्च्युली एका कुर्तीचा आहे, पण तुम्ही हा नेक पॅटर्न गाऊनला बनवू शकता. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवते. परत भे आणि इथं तुमच्याकडे एखादा असा गोंडा वगैरे असेल तर तो तुम्ही खाली लावू शकता. हा मी माझ्या ओढणीचा दाखवतीये, मी नाही लावणार आहे कारण मला तेवढी शिलाई जेवढी मिळेल त्याप्रमाणे आपण खर्च करत जायचं. आणि वर तुम्ही गळ्यालाही पायपिंग पाहिजे असली तर करू शकता. तर बाय.